की मला घडवण्यामध्ये माझ्या पूर्ण जीवनाचं घडवण्यामध्ये माझे वडील आणि माझे थोरले बंधू यांचं खूप सहकार्य लाभलं. त्याचं कारण असं आहे की माझं खेडेगाव आहे, काळमवाडी मजगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी दहावी झाल्यानंतर फक्त गावामध्ये एवढीच चर्चा होती की मायणीला ॲडमिशन घ्यायचं आणि शिक्षक व्हायचं, कारण मायणीला डी एड कॉलेज होतं. त्यामुळं गावातले बहुतांश विद्यार्थी त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊन डी एड करून मग शिक्षकी पेशामध्ये यायचे. एवढ्याच गोष्टी फक्त मला माहिती होत्या. म्हणजे मेडिकल, इंजिनिअरिंग किंवा या सायन्स या गोष्टी काहीही मला माहिती नव्हतं. फक्त केवळ आणि केवळ माझ्या वडिलांच्या आग्रहास्तव, वडील बऱ्यापैकी शिकलेले होते, त्याच्यामुळं त्यांचा आग्रह होता की नाही तू सायन्सलाच ॲडमिशन घ्यायचं. मला सायन्स म्हणजे काही माहितीच नव्हतं. ॲक्च्युअली खरंच सायन्स, आर्ट्स, कॉमर्स काय असतं हे काहीही माहीत नव्हतं. फक्त त्यांना कोणीतरी सांगितलं होतं, त्यामुळे त्यांच्या आग्रहास्तव मी सायन्सला ॲडमिशन घेतलं. आणि मग मग अकरावी बारावी सायन्स झालं, बी एस सी झालं. मला माझे थोरले बंधू आहेत, म्हणजे आता नाही आहेत ते, त्यांनी मला इथं सांगलीला या कस्तुरबाई वालचंद कॉलेज या ठिकाणी परिस्थिती नसताना सुद्धा मला ॲडमिशन घेतलं. आणि मी खरंच माझ्या बहिणीचं सुद्धा ऋण व्यक्त करतो, कारण त्या कालखंडामध्ये अतिशय बिकट परिस्थितीमध्ये मला तिनं शिक्षण दिलं. बी एस सी झाल्यानंतर वडिलांच्या आग्रहास्तव पुन्हा एम एस सी मला करायला लावलं. म्हणजे वडिलांनीच मला प्रोत्साहन दिलं की तू एम एस सी कर. एम एस सी केली, बी एड केलं आणि मग मला या संस्थेमध्ये माननीय कार्याध्यक्ष अभयकुमारजी साळुंखे साहेब यांनी या संस्थेमध्ये सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली.
आता मी माझ्या कुटुंब जे आहे या कुटुंबाकडे येतो. माझी सौभाग्यवती संध्या हिनं मला बऱ्याच चढउतारांच्या मध्ये चांगली मोलाची साथ दिली. माझी कन्या शीतल प्रथमेश यांनी सुद्धा मला वेळोवेळी धीर दिला, वेळोवेळी माझ्या पाठीशी राहिले. माझं खूप भाग्य आहे, आज माझ्या सेवानिवृत्ती सत्कार समारंभाला माझे सासू सासरे उपस्थित आहेत. सासऱ्यांचं वय आता अठ्ठ्याऐंशी आहे. तेही रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक होते. माझं लग्न झालं आणि ते सेवानिवृत्त झाले. त्यामुळं अतिशय मी भाग्यवान आहे की सासू आणि सासरे दोघेही माझ्या या सेवानिवृत्ती कार्यक्रमास उपस्थित आहेत. तसेच माझे मोठे मेहुणे प्रकाश रसाळ, त्यानंतर आता ज्यांनी माझ्याबद्दल बोलले ते धाकटे मेहुणे डॉक्टर प्रशांत रसाळ, डॉक्टर त्यांची सौभाग्यवती डॉक्टर अरुणा रसाळ, माझी मेहुणी विद्या भंडारे या सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या कुटुंबातील दोन रत्न आहेत. एक माझे धाकटे मेहुणे प्रशांत रसाळ हे सध्या माननीय राज्यमंत्री माधुरी पिसाळ यांचे ते सचिव आहेत आणि सुरुवातीला कक्षाधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर सांगली मिरज कुपवाड महापालिका यामध्ये त्यांनी उपायुक्त म्हणून काम केलं. नंतर पनवेल या ठिकाणी ॲडिशनल कमिशनर म्हणून बरेच वर्ष त्यांनी सेवा बजावली आणि नुकतंच त्यांचं प्रमोशन राज्यमंत्री माधुरी पिसाळ यांचे सचिव म्हणून झालेले आहे. हे एक रत्न झालं. दुसरं रत्न त्यांची सौभाग्यवती डॉक्टर अरुणा रसाळ ही मिरज मेडिकल महाविद्यालय याची विद्यार्थिनी.
अतिशय बिकट परिस्थितीमध्ये तिनेही या ठिकाणी तिचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर अनेस्थेशियामधला डिप्लोमा केला आणि ती सध्या बेल केअर पाचगणी या ठिकाणी कार्यरत आहे. कोरोनाच्या कालखंडामध्ये सुद्धा तिनं उत्कृष्ट कार्य केलेलं आहे. डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या बरोबर थोडा कालखंड तिनं घालवलेला आहे. अशी ही दोन रत्न आमच्या कुटुंबामध्ये आहेत. माझी मेवणी विद्या भंडारे ही फार्मसी झालेली आहे. तिचा मुलगा मयूर हा.